महिलांसाठी अतिशय उपयुक्त टिप्स. टिप नंबर 1, आहार व्यायामासोबत पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. त्यामुळे चेहरा सतेज दिसतो आणि चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते. टिप नंबर 2, चेहरा धुताना किंवा आंघोळीसाठी गरम पाणी वापरू नये. यामुळे स्किन खूप कोरडी पडू शकते, तसेच स्किन ॲलर्जी देखील होऊ शकते. टिप नंबर 3, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये चेहरा दिवसातून 2 ते 3 वेळा थंड पाण्याने स्वच्छ धुवावा. यामुळे चेहरा साफ आणि स्वच्छ होतो. टिप नंबर 4, उन्हाळ्याच्या दिवसात घामामुळे जर घामोळ्या होत असतील तर दिवसातून 2 वेळेस थंड पाण्याने अंघोळ करावी. यामुळे घामोळ्या लवकर बऱ्या होतात आणि शरीराला देखील थंडावा मिळतो. टिप नंबर 5, ज्यांचा स्काल्प ऑइली आहे अशा लोकांनी केसांना आवळ्याचे तेल वापरावे. यामुळे केस जास्त ऑइली होत नाहीत. जर नारळाचे तेल वापरले तर केस जास्त तेलकट होतात आणि चेहऱ्यावर देखील तेलकटपणा येतो. टिप नंबर 6, खाताना जर तुम्ही जास्तीचे मीठ खात असाल तर यामुळे केस मोठ्या प्रमाणात गळू लागतात. अशा नेहमीच्या केस गळतीमुळे टक्कल देखील पडू शकते. म्हणून जेवणामध्ये मीठ, मसाले, तिखट यांचे सेवन कमीत कमी करावे. यामुळे आपले केस कधीच गळणार नाहीत. टिप नंबर 7, एरंडेल तेल गरम असते, त्यामुळे कुणीही एरंडेल तेलाचा उपयोग करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा किंवा ज्यांच्या शरीरात उष्णता आहे त्यांनी एरंडेल तेल घेऊ नये. टिप नंबर 8, तसेच प्रसूतीपूर्वी 9व्या महिन्यात नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी एरंडेल तेलाचा वापर केल्यास फायदा मिळतो. टिप नंबर 9, काही स्त्रिया नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु जर आपल्या डॉक्टरांनी नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही असे सांगितले असेल तर उगीच नॉर्मल डिलिव्हरीचा आग्रह धरू नये, नाहीतर आपला आग्रह जीवावर देखील बेतू शकतो. टिप नंबर 10, आपले बाळ सुदृढ जन्माला यावे असे वाटत असेल तर पहिल्या महिन्यापासूनच आपल्या खाण्यापिण्यावर आवश्यक ते लक्ष द्यावे. टिप नंबर 11, केसर दुधामध्ये पिऊन किंवा अंडी खाऊन बाळाचा रंग गोरा होतो तर असे अजिबात नसते. आई वडील जशी असतील मुलं देखील तसेच जन्माला येतात. केसर आरोग्यासाठी चांगले असते, परंतु यामुळे बाळ गोरे जन्माला येते हा एक गैरसमज आहे. टिप नंबर 12, केस धुण्यासाठी केमिकलयुक्त शॅम्पूचा वापर केल्यामुळे केसांची गळती वाढते. यामुळे केस धुण्यासाठी नेहमी आवळा, रिठा आणि शिकाकाई पावडर वापरावी. टिप नंबर 13, ॲलर्जीची सर्दी असणाऱ्यांनी धुळीचे काम करणे टाळावे. तसेच मेहंदी लावणे, थंड पदार्थ खाणे, थंड पाणी पिणे देखील टाळले पाहिजे. यामुळे वारंवार सर्दी होत नाही. टिप नंबर 14, कुठेही जखम झाली असेल तर त्यावर थोडीशी हळद लावावी. यामुळे रक्त वाहणे लगेच थांबते. टिप नंबर 15, पोट साफ होत नसेल तर सकाळी ब्रश न करता तहान असेल तेवढे पाणी प्यावे, त्यानंतर शौचात जावे. यामुळे पोट साफ होण्यास मदत होऊ शकते. टिप नंबर 16, आल्याचे पाणी पिल्याने शरीरातील जमा झालेले रक्त वाहू लागते.
टिप नंबर 17, फळांचा ज्यूस पचायला जड असतो, कारण आपण फळं खाताना एकच फळ खाऊ शकतो, परंतु ज्यूस करताना 3-4 फळं मिळून ज्यूस होतो. यामुळे ज्यांची पचनशक्ती कमजोर असेल त्यांनी ज्यूस पिण्याऐवजी फळं खावे. टिप नंबर 18, लिंबू चिरताना डायरेक्ट किचन ओट्यावर चिरू नये. यामुळे लिंबाचे पडलेले डाग निघत नाहीत आणि नेहमी लिंबू प्लेटमध्ये ठेवूनच चिरावा. टिप नंबर 19, ज्यांची वात प्रकृती आहे त्यांनी तुपामध्ये घरी बनवलेली जिलेबीचे सेवन करावे, यामुळे वात कमी होतो. टिप नंबर 20, दुधासोबत कधीही मिठाचे पदार्थ खाऊ नये, यामुळे अंगावर पित्त उठू शकते. टिप नंबर 21, मुलांना जेवणासोबत बीट, गाजर, काकडी यांचे सलाद बनवून खायला द्यावे. यामुळे नेहमी मुलांची प्रतिकारशक्ती चांगली राहील आणि हिमोग्लोबिन देखील व्यवस्थित राहील. टिप नंबर 22, जी लोकं खूपच बारीक आहेत त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी 2 खजूर खावेत आणि ग्लासभर म्हशीचे दूध प्यावे. टिप नंबर 23, रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवून कोरफडीचा गर लावून झोपावे, यामुळे चेहऱ्याची त्वचा मुलायम राहते. टिप नंबर 24, कुठलीही कापून ठेवलेली फळे किंवा इतर पदार्थ फ्रीजमध्ये ठेवले असतील तर दूध ठेवताना दूध झाकून ठेवावे, नाहीतर या पदार्थांच्या वासामुळे दूध खराब होऊ शकते. टिप नंबर 25, रोज सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास बाहेरच्या हवेमध्ये फिरायला जावे, यामुळे मन प्रसन्न होते आणि शरीराला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देखील मिळतो. टिप नंबर 26, उन्हाळ्यामध्ये व्यायाम कमी प्रमाणातच करावा, अतिव्यायामामुळे हाडांचा क्षय होऊ शकतो. टिप नंबर 27, रोज 1 चमचा पांढरे तीळ खाऊन त्यावर ग्लासभर थंड पाणी पिल्यास केसांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदा होतो. टिप नंबर 28, भरपूर मेहनतीचे काम करणाऱ्यांनी दिवसाला अर्धा ते 1 तास आराम केल्यास शरीरात पुन्हा एनर्जी येते आणि थकवा देखील दूर होतो. टिप नंबर 29, अतिप्रमाणात ताणतणाव घेतल्याने किंवा राग केल्याने रक्त दूषित होते आणि मानसिक आरोग्य देखील बिघडते, म्हणून आपल्या ताणतणावावर नेहमीच नियंत्रण ठेवावे. टिप नंबर 30, तारुण्यावस्थेत अतिप्रमाणात बाहेरचे पदार्थ खाल्ल्यामुळे प्रजनन क्षमतेवर देखील विपरीत परिणाम होऊ शकतात. टिप नंबर 31, ज्यांना शरीराची चरबी कमी करायची असेल त्यांनी रोज सकाळी जिऱ्याचे, धण्याचे किंवा दालचिनीचे पाणी प्यावे. टिप नंबर 32, कोणतेही ड्रायफ्रूट्स खाताना स्वच्छ धुवूनच खावे, कारण ड्रायफ्रूट्स पॅकिंग करताना भरपूर लोकांचे हात लागलेले असतात, तसेच त्यामध्ये धूळ किंवा केमिकल देखील मिक्स झालेले असते. टिप नंबर 33, ज्यांना खूप पित्ताची समस्या आहे त्यांनी तळलेले पदार्थ खाल्ले तर पित्त अजून वाढते, परंतु जर तुपात तळून कुठलाही पदार्थ खाल्ला तर त्यामुळे मात्र पित्त बरे होते. टिप नंबर 34, ज्यांचे बसून काम असते त्यांनी दिवसातून 2च वेळा जेवावे, मधल्या वेळेत भूक लागत असेल तर फळं खावी आणि रात्री झोपण्यापूर्वी दूध प्यावे, यामुळे त्यांचे वजन देखील वाढणार नाही आणि आरोग्य देखील चांगले राहील.
टिप नंबर 35, चेहऱ्याला जेव्हाही स्क्रब केले असेल त्यानंतर ॲलोवेरा जेल जरूर लावा. यामुळे स्क्रब केल्याने ओपन झालेले छिद्र ॲलोवेरा जेल लावल्यामुळे बंद होतात आणि स्किनमध्ये घाण जात नाही. टिप नंबर 36, आठवड्यातून एक दिवस चेहऱ्याला स्टीम जरूर घ्यावी. यामुळे चेहऱ्यामध्ये असलेली जास्तीची घाण बाहेर निघते आणि चेहऱ्याची त्वचा उजाळायला लागते. टिप नंबर 37, संधिवात असणाऱ्यांनी फॅन खाली किंवा एसीमध्ये झोपू नये. झोपायचेच असेल तर उन्हाळ्यामध्ये बाहेरच्या हवेत झोपावे किंवा फॅन कमी असावा. टिप नंबर 38, तसेच संधिवात असल्यास टोमॅटो, बटाटे, हरभरा डाळ, तूर डाळ यांचे सेवन करू नये. टिप नंबर 39, ज्यांना दूध पचत नाही त्यांनी दूध गरम करून त्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर टाकून दूध प्यावे. टिप नंबर 40, केसांना सतत कलर करणे किंवा केमिकलयुक्त मेहंदी लावणे टाळावे. यामुळे लवकर डोळ्यांची दृष्टी जाते आणि केस देखील जास्त प्रमाणात पांढरे होऊ लागतात. टिप नंबर 41, रात्री झोपताना तळपायांना खोबरेल तेलाने मालिश केल्यास चांगली झोप लागते. टिप नंबर 42, वात प्रकृती असेल तर कोरडे अन्न किंवा कमी तेल तूप असणारे अन्न, हरभरा डाळीचे पदार्थ खाऊ नये. यामुळे वात अजून दूषित होतो. अशा लोकांनी म्हशीचे दूध प्यावे, तूप खावे, जास्त तेल असलेले आणि फॅट असलेले पदार्थ खाणे चांगले. वरील उपयुक्त टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.